आता आम्ही आहोत सध्या कोल्हापूरमध्ये तिळवणे गाव, मुक्काम तिळवणे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर आणि माणगाव परिषद जी शाहू महाराजांनी बाबासाहेबांची घोषणा केली होती तिथून हे 7 किलोमीटरवरती आमच्या बौद्ध बांधवांनी इथे जेतवन महाबुद्ध विहारची स्थापना केलेली आहे. हे निसर्गरम्य असं वातावरण आहे आणि खरंच पर्यटन स्थळ आणि बुद्धांचा संदेश इथून कोल्हापुरातून पूर्ण पश्चिम महाराष्ट्रातून एक देशाला जिथं एक आता बोधी विहार मुक्तीसाठी जे आंदोलन सुरू आहे आणि ह्या आंदोलनाच्या माध्यमातून कोल्हापुरामध्ये एक महाबुद्धी विहार म्हणून ही सुरुवात गेले 1997पासून केलेली आहे. ह्याबद्दल आपल्याला कांबळे सर, अविनाश कांबळे सर सांगतील. सर, काय आपली ही संकल्पना आहे काय?
पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं तिळवणी गाव हे तिळवणी गाव चळवळीचं आणि धार्मिकतेचं असून हे आमच्या गावचे माजी सरपंच प्रमोद कदम साहेबांनी एक संकल्प केला होता आणि त्यांच्या संकल्पनेतून इथे ही जी उभा राहिलेली वस्तू म्हणजे बुद्धविहार आहे ती त्यांनी त्यांच्या कृतीतून आणि त्यांच्या संपूर्ण ह्याच्यातून त्यांनी कार्यान्वित केले.
फार सर, आपलं फार अभिनंदन की तुम्ही फार एक पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक बुद्ध रुजवण्याचं एक आणि बुद्धांचे विचार रुजवण्याचं एक मोठी कामगिरी केली आहे. तुमचं अभिनंदन. ह्या माध्यमातून आपल्याला काय अडचणी येणार आलेल्या आहेत आणि पुढे काय अडचणी आहेत आणि त्या कशा सोडवता येतील या संदर्भात आपण काय सांगाल का?
1997-98 साली ज्यावेळा मी तिळवणी गावचा सरपंच झालो होतो त्यावेळा प्रामुख्याने हे गायरान क्षेत्र आमच्या नजरेस आलं आणि ह्या गायरान क्षेत्रावर अनेक लोकांची, राजकीय पुढाऱ्यांची नजर होती, पण ती नजर ह्या गायरान क्षेत्राला आम्ही लागू दिली नाही आणि त्यावेळेपासून ह्या गायरान क्षेत्रावर आपल्या समाजासाठी काहीतरी भरीव कामगिरी करावी अशी मनोकामना होती. आणि त्या मनोकामनेतूनच आमच्या बौद्ध समाजातील आणि तालुक्यातील सर्व बौद्ध बांधवांनी या ठिकाणी जेतवन महाबुद्ध विहार करण्याचं योजलं आणि त्याप्रमाणे या ठिकाणी आम्ही 1997-98 सालापासून ही आमची वहिवाट चालू आहे आणि त्या माध्यमातून हे छोटंसं का असेना बौद्ध विहार आम्ही या ठिकाणी उभा केलेला आहे आणि इथं आमची पूर्ण वहिवाट आमच्या बौद्ध बांधवांची कोल्हापूर जिल्ह्यातल्या हातकणंगले तालुक्यातील आमच्या गावातील लोकांची आहे आणि हे बौद्ध विहार लोकांच्या नजरेस यावं यासाठी आम्ही अनेक ठिकाणी अनेक प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नाला आता यश येत आहे. या ठिकाणी समोरच्या बाजूला आम्ही धम्मकुटी बांधण्याचा संकल्प केलेला आहे. त्या ठिकाणी बरंचसं साहित्य येऊन पडलेलं आहे, पण या ठिकाणी लाईट नव्हती. त्यानंतर मी समाज कल्याण विभागाकडून या लाईटसाठी मंजुरी आणली आणि त्या माध्यमातून या ठिकाणी एक स्पेशल DP आणि या ठिकाणी लाईटची सोय झाली. त्या माध्यमातून आता यापुढचं हे काम आमचं निश्चितपणानं चालू होईल आणि त्यासाठी सर्व बौद्ध बांधवांनी यासाठी सहकार्य करावं अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
आपल्या इथे मुंबईवरून रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीतले पॅन्थर तानसेन भाई ननावरे एक विचारवंत अभ्यासक नेते आहेत आणि कोल्हापूरला माणगाव परिषदेला उपस्थित असताना त्यांना आवर्जून ह्या जेतवन बुद्धविहाराला भेट देता आली. साहेब, तुम्ही फार इथं आलेला आहात. ह्या कोल्हापूरच्या ह्या आपल्या बौद्ध बांधवांना आपण कसे सहकार्य करता येईल किंवा हे ह्या यांची संकल्पना कशी आणि आपलं काय म्हणणं आहे आणि आपण मंत्रालयापर्यंत किंवा मुख्यमंत्र्यापर्यंत काय भूमिका मांडू शकता?
या माणगाव परिषदेच्या निमित्तानं छत्रपती शाहू महाराजांना अभिवादन करण्यासाठी, छत्रपती शाहू महाराजांच्या प्रती ऋणानुबंध व्यक्त करण्यासाठी, ज्या शाहू महाराजांच्या कृपेनं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपलं विलायतीतलं शिक्षण पूर्ण करू शकले आणि त्या बाबासाहेबांना माणगाव बोलवून शाहू महाराजांनी बाबासाहेबांचा सत्कार केला आणि या देशातील अस्पृश्यांचं नेतृत्व करण्याची जबाबदारी शाहू महाराजांनी बाबासाहेबांना दिली. ते माणगाव या देशातील आम्हा मागासवर्गीय दलित बौद्ध आंबेडकरी जनतेला फार मोठं पवित्र असं स्थान आहे. बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेलं हे माणगाव आणि त्या माणगावमध्ये येण्याचा मला योग आला आणि त्यानिमित्तानं या जेतवन बौद्ध विहाराला, महाबोधी बौद्ध विहाराला भेट देण्याचा योग आला. ही माझ्यासाठी फार मोठी गर्वाची, आनंदाची बाब आहे. सर्वप्रथम मी मौजे तिळवणी ग्रामपंचायत आणि मौजे तिळवणीच्या सर्व ग्रामस्थांचं मनापासून अभिनंदन करतो. जो संदेश परमपूज्य बाबासाहेबांनी शाहू महाराजांनी माणगावमध्ये दिला, त्या संदेशाचा प्रत्यक्ष मला या जेतवन बुद्धविहारामध्ये दिसला. बहुजनांच्या शांतीचा विचार जो या जेतवन बुद्धविहारामध्ये मला दिसत आहे, त्याचं श्रेय मी त्या माणगाव परिषदेला आणि छत्रपती शाहूच्या ह्या कोल्हापूर नगरीला देत आहे. अडचणी अनेक आहेत. आमचे मित्र आणि इथल्या ह्या बौद्ध विहाराचे शिल्पकार आयुष्यमान प्रमोद कदम यांच्याशी माझी चर्चा झाली. अनेक अडचणी असतील, परंतु आता सध्या सर्वात मोठी अडचण जी आहे, MIDC पासून तर जेतवन बुद्ध विहारपर्यंतचा रस्ता हा अत्यंत खडतर आहे. माननीय खासदार आवाडे साहेबांच्या फंडातून फार पूर्वी तिथे बांधकाम रस्त्याचं काम झालं होतं, परंतु आता त्या रस्त्याचं अस्तित्व दिसत नाही, रस्ता उद्ध्वस्त झालेला आहे. आणि म्हणून सर्वप्रथम या जेतवन बुद्ध विहाराला शासनाने मदत करावी, ती म्हणजे त्या MIDC तिळवणीपासून तर जेतवन बुद्ध विहारापर्यंतच्या रस्त्याचं डांबरीकरण झालं पाहिजे. याला मी प्राधान्याने महत्त्व देतो आणि त्यासाठी मी आयुष्यमान कदम साहेबांना, आयुष्यमान अविनाश कांबळेजी आणि या जेतवन बौद्ध विहार कमिटीचे सर्व सदस्यांना विनंती केली आहे की आपण या मुंबईला आपण या आणि ह्या.